नमस्कार. तर आपण येथे पाहत आहोत लातूर जिल्हा पोलीस शिपाई चालक भरती. तर ही जी लिस्ट लागलेली आहे ती प्रोव्हिजनल लिस्ट आहे, तात्पुरती निवड यादी आहे. यामध्ये आपण बघूया की कोणत्या प्रवर्गाचा कटऑफ किती लागलेला आहे. तर यामध्ये एक महत्त्वाची सूचना म्हणजे जर तुम्हाला या लिस्टमध्ये, या यादीमध्ये जर काही आक्षेप असेल तर तुम्ही तो 24 तासाच्या आत जाऊन कार्यालयास कळवावे लातूरच्या. 24 तासानंतर ते ग्राह्य धरलं जाणार नाही. तर आपण बघूया की ओपन प्रवर्गाचा जो कटऑफ आहे तो सर्वसाधारणसाठी ओपनचा 137चा लागलेला आहे. पहिला जो आहे तो निवृत्ती अच्युत काळे 137 असे मिळून एकूण टोटल मार्क्स 137चा सर्वसाधारणचा कटऑफ आहे. त्यानंतर खुला प्रवर्ग महिला जे आहे ते 120चा आहे कटऑफ. त्यानंतर माजी सैनिक एक्स सर्व्हिसमॅन ओपन खुला प्रवर्ग 125चा आहे. अनुसूचित जाती SC प्रवर्गाचा जो सर्वसाधारणचा जो कटऑफ आहे तो 129चा आहे. त्यानंतर अनुसूचित जाती महिलाचा जो कटऑफ आहे तो 115चा आहे. त्यानंतर अनुसूचित जाती माजी सैनिक याचा जो कटऑफ आहे तो 93चा आहे. त्यानंतर अनुसूचित जमाती सर्वसाधारण ST general याचा कटऑफ 127चा आहे. विजा अ सर्वसाधारण VJA याचा जो जनरलचा कटऑफ आहे तो 136चा आहे. त्यानंतर भजक सर्वसाधारण NTC 136चा आहे. तर ही जी लिस्ट आहे ती प्रोव्हिजनल लिस्ट आहे. इमाव सर्वसाधारण OBCचा जो आहे तो 132चा आहे. SCBC सर्वसाधारण जो कटऑफ आहे तो जनरलचा 135चा आहे. SCBC 135चा कटऑफ आहे सर्वसाधारणचा. महिला SCBCचा जो कटऑफ आहे तो 112चा आहे. त्यानंतर EWS general 134 चा कटऑफ आहे. यानंतर जी लिस्ट आपण पाहतोय ती प्रोव्हिजनल वेटिंग लिस्ट आहे, प्रतीक्षा यादी आहे तात्पुरती. तर यामध्ये जर वरील उमेदवार जे प्रोव्हिजनल लिस्ट मधले जे उमेदवार आहेत त्यांच्या जर कागदामध्ये कुठे प्रमाणपत्रामध्ये जर कमी असेल किंवा त्यांना कमी करण्यात आलं असेल तर तुम्हाला बोलवलं जात आहे. तर ही तुमची वेटिंग लिस्ट आहे, तुम्ही बघू शकता.
खुल्या प्रवर्गासाठी पहिल्या जो आहे ओपनला 8 उमेदवारांना वेटिंग लिस्टमध्ये ठेवलंय. त्यानंतर ओपन महिला आहे ती 6 उमेदवारांना ठेवले त्यांनी वेटिंग लिस्टमध्ये. त्यानंतर आपण बघतोय माजी सैनिक जो ओपन खुला प्रवर्ग आहे 3 जणांना ठेवलाय. SC अनुसूचित जाती सर्वसाधारण जो आहे तो 6 जणांना वेटिंग लिस्टमध्ये ठेवलंय त्यांनी. तर हे तुम्ही पाहिलं की वेटिंग लिस्ट पण पाहिली आणि आपण याच्या काय सूचना आहेत उमेदवारांना ते पण पाहिलं आहे. 24 तासाच्या आत जर तुम्हाला काही आक्षेप असेल तर तुम्ही कार्यालयात जाऊन लवकरात लवकर सांगावे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन अपडेट घेऊन येणार आहोत. धन्यवाद.